नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या ढापड्याच्या आवाजावरून तुमच्या ध्यानात आला असेल का प्रोग्राम कशाचा आहे. तर प्रोग्राम आहे हळदीचा. तिथे गेलो तर मस्त डेकोरेशन झालं होतं आणि नवरीचं जे हळदीचं ताट आहे त्याचं डेकोरेशनची जबाबदारी घेतली होती आत्याबाईंनी. आणि तोपर्यंत इकडं पुढी तयारी चालली होती, सुतवायचं कुठं कुठं आंघोळ घालायची आणि कसं काय. लहान पोरं येड्यावानी करू नये म्हणून त्यांच्या हातात मोबाईल दिला, मग ते चिडीचाप बसत आहेत, उठतच नाही. डेकोरेशन पूर्ण होणार होतं लगेच आणि डेकोरेशन पूर्ण झाले ना, आत्याबाईंनी पहिला काय केलं, डेकोरेशनचा व्हिडिओ फोटो काढून घेतला, कारण फोटोग्राफरवर भरोसा नाही भाऊ, काढितो का नाही. इकडे यांचा प्रश्न पडला होता त्यांना का उजव्या बाजूला सुतवायचं का डाव्या बाजूला. आपण दोन मिनिटात तो प्रश्न निकाल लावला आणि हे निघाले लगेच पुढे प्रोग्राम चालू करायला. आता इथं विषय होता आंघोळीचा. आता तुम्हाला माहिती आहे आंघोळ घालताना एखादं लहान पोरगं एखादी लहान पोरगी घातली जाते, पण शक्यतो बऱ्याच ठिकाणी पोरच आंघोळीला राहतात बरं का, का राहतात तुम्ही सांगा आम्हाला कमेंट करून. अर्ध्या तासानंतर नवरी नटून थटून एकदम आवरून छानपैकी बाहेर आली होती. अनिकेत आणि वैष्णव असं डेकोरेशन होतं नावाचं. मेवणी दाजी वहिनी असा धिंगाणा हळदीत नसन तर हळद कसं काय कळन ती. तर इथं सगळा धिंगाणा चालू होता. इकडं फटाकड्याचं काम आकाशात एकदम दणक्यात उडत होते. इकडं हळदीचा प्रोग्राम चाललेला होता, विषय नव्हता. आणि प्रोग्राम आला तर आता पुढा औक्षण करायचं होतं. औक्षण नंतर थोडं ववळायचं आणि मग नावं घ्यायचे. अजून आपण दिसलो नव्हतं बरं का याच्यात, त्याच्यामुळे आपण आपल्याला दाखवलं. आणि कसं वाटलं ब्लॉग नक्की सांगा. धन्यवाद.